संगमनेर विधानसभा मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडली. मतदारसंघातील भाजपाचे लोकाभिमुख आणि कर्तृत्वशील उमेदवार राजेश चौधरी यांनीही सकाळी आपला मतदानाचा अधिकार बजावला आणि नागरिकांनाही सक्षम उमेदवाराला मत देण्याचं आवाहन केलं.
ते प्रचाराच्या निमित्त फिरत असताना एक गोष्ट लक्षात आली की मतदारांनी त्यांचा निर्णय केलेला आहे आणि संगमनेरात परिवर्तन अटळ आहे. त्यामुळे मला नक्कीच वाटतंय की मतदार त्यांचं मत, त्यांच्या मनात जी काही भावना आहे ती मताद्वारे दाखवून देतील आणि संगमनेर तालुक्यात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, असं गेल्या 3-4 दिवसातलं संगमनेर विधानसभा मतदारसंघातलं चित्र आहे असं मला नक्कीच वाटतंय. मी सर्व मतदारांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावं आणि भारतीय राज्यघटनेने ही जी काही निवडणुकीची सिस्टम उभी केलेली आहे याचा आदर करून देशाप्रती प्रेम व्यक्त करावं.
कुटुंबासमवेत जाऊन राजेश चौधरी यांनी अशोक चौकातील सिद्धांत शाळेत आपला मतदानाचा अधिकार बजावलाय. C 24 ताससाठी प्रतिनिधी संदीप चव्हाण, संगमनेर.